तो क्या बोल रही पब्लिक, तो सगळ्यांना संडेच्या शुभेच्छा. देत नसतं तरी पण देतोय, कारण की आज रविवार म्हणजे आपला हॉलिडे दिवस. तर बायकोसोबत मस्त जरा फिरायला जाऊ. कुठं फिरायचं हे कळत नव्हतं. आम्ही केला यूट्यूबला सर्च. आता थोडा पावसाळा, थोडा हिवाळा आणि थोडा उन्हाळा मिक्स चालू आहे, त्यामुळे आम्ही चाललो आता ताम्हिणी घाटात. तर बघूया पुढं काय होतंय. तुम्ही जरा व्हिडिओ चालू ठेवा. तर बाय बाय. ही माझी बायको आणि मी तिचा नवरा. Bye bye.
Tamhini Ghat. Tamhini Ghat म्हटलात की डोळ्याला दिसतं निसर्गरम्य असं वातावरण आणि आजूबाजूचे हिरवेगार डोंगर. ताम्हिणी घाट महाराष्ट्रातील एक घाट रस्ता आहे. हा रस्ता पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव यांना जोडला जातो. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये असलेलं निसर्गरम्य ठिकाण म्हणजे आपलं ताम्हिणी घाट.
ताम्हिणी घाटासाठी आम्ही निघालो. आत्ताचे वाजले दुपारचे 1, तर आम्हाला जाण्यासाठी 2 तासाचा वेळ लागेल. ट्रॉफिक असल्याने अजून जास्त वेळ लागेल का नाही हे माहिती नाही, पण सुमारे 55 ते 60 किलोमीटर इतकं अंतर घरापासून आहे. आता आम्ही थेट निघालो आहे सारसबागच्या जवळून. तर आता सर्वप्रथम आम्हाला सारसबागच लागेल. तर तुम्ही बघू शकता, माझी करिअरची सुरुवात इकडूनच झाली. 2018पासून मी इथनं टिकटॉक बनवण्यास सुरुवात झाली, जिथनं मला लोकप्रसिद्धी मिळाली. काही लोकांनी हेट केले, काही लोकांनी प्रेम केले, पण मला त्याचा काहीच घंटा फरक झाला नाही, कारण तुमचं प्रेम आहे सदैव पाठीशी आहे. त्यामुळे सगळ्यांचा आभार, सारसबागचं पण आभार. मी तर सर्वप्रथम नमस्कार करून मी आमच्या निघालो वाटेला, भाऊच्या भेटेला. चला बघूयात पुढं काय होतं आणि काय नाही. मस्त असं सुंदर असं वातावरण झालंय. असं वाटत नाही की पाऊस पडेल, पण पुढं तुम्हाला कळेल. आम्ही पावसात खूप म्हणजे खूप भिजलो, कारण की जाण्यासाठी आम्हाला कमीत कमी 1.5 ते 2 तासात इतकं पाऊस लागला बेकार की आम्ही अशा जागी थांबलो जिथं की कोणीच नव्हतं. पण एक दादा आणि त्यांची वाईफ आणि त्यांची मुलगी आम्हाला रस्त्यात भेटले. आम्ही युटर्न मारून परत घरीकडे निघणार होतो, पण ते दादांनी म्हटले घरी नका निघू, इथून काय 20 किलोमीटरचं अंतरच राहिलं आहे, तुम्ही आले तर लेक बघून जावा. मग त्यांनी आम्हाला सांगितलं, मग तेव्हा आम्ही निघालो परत त्याच वाटेला. मग शेवटी आम्ही ते लेक बघूनच आलो एवढ्या पावसात पण.
हे तुझ्या डोळ्यात दिसतं मला पूर्ण जग, हे तुझ्या मागं थांबले मागं वळून बघ, हे किती त्रास होतो मला तुझ्या प्रेमासाठी, माझ्या प्रेमाच्या आगीत तू जळून बघ, हे बाळा वळून बघ, हे माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहेस तू, मी पूर्व माझी तू पश्चिम आहेस तू, माझ्या दुःखाच्या नंतरचं हसणं आहेस तू, बाळा कधी कधी रुसणं आहेस तू, माझ्या आयुष्य तुझ्याकडनं उसणं आहे ग. आता आम्ही मस्तपैकी उतरलोय फेस मास्क घेण्यासाठी. मस्त असंच आम्ही चॉकलेट वगैरे घेतलोय, तुम्ही बघू शकता. आता मास्क लावून आम्ही मस्त हिंडणार रोडवर, इकडून तिकडून पळत पळत जाणार. चला आमचं मास्क घेऊन मास्क लावून आता काम झालंय. आता आम्ही चाललोय मस्तपैकी परत ऑन the way Mulshi. आता माझ्या बायको, ए घाल ना मास्क, काय करते तू, ये लवकर चल मास्क घालून आम्ही आमच्या रस्त्याला निघालोय. आज रविवार आहे, सगळे मेडिकल बंद आणि आज सगळे वाईन चालू आहेत. काय माहिती काय विषय एक पुण्याचा, पुणे म्हणजे एक नवलच आहे नाही का. कोणा कोणाला ह्या बिल्डिंग बाबतीत माहिती जरा सांगा जरा. असं ऐकलं आम्ही की हे भूताचा बंगला आहे, भूताची बिल्डिंग आहे, जरा सांगा तुम्ही हे खरं आहे का?
जसं आम्ही कोथरूडमध्ये एंट्री केली तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस आम्ही त्रिवार मुजरा करून आम्ही पुढे निघालो. नवरा बायको खूप आनंदी होतो आम्ही, तर वातावरण पण तसं होतं. माहिती नव्हतं पुढं काय होणार आणि काय नाही. आणि चांदणी चौकामध्ये खूप जास्त ब्रिज झाल्यामुळे कळतच नव्हतं की कोणत्या साईडनं जायचंय आम्हाला मुळशीला.
ए भाऊ, ताम्हिणी घाटचा रस्ता कुठे आहे?
तर मी एका दादाला विचारलं, दादा जायचंय कुठं?
ओय ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाट मुळशी जायचं कसं?
दादाला स्वतःलाच रस्ता माहीत नव्हता.
हा
दादा आम्हाला मुंबई हायवेला पाठवत होता. बरं झालं तुझं ऐकलं नाही. मॅपसाठी आम्ही पहिला मॅप सर्च केला गाडी बाजूला घेऊन, आणि पुढं बोर्डामध्ये पण लिहिलं होतं की पहिला लेफ्ट टाकायचे, तर आम्ही लेफ्ट टाकून आलोय पुढं ब्रिज खाली.
ठीक आहे जरा फोन.
तर बघूयात.
30 रुपये.
लग्नाच्या नंतर 2 महिन्यानंतर आज शेवटी बायकोला बाहेर घेऊन आलो आणि पहिलाच व्हिडिओ तिच्यासोबत शूट करत होतो आम्ही. पहिला व्लॉग होता. तर बाहेर इतकं मस्त वातावरण झालं की मन पूर्ण प्रसन्नच झालं होतं.
आजूबाजू का सब दिखा बच्चा. हे आपला मुळशी गावात आपण पोहोचलोय जवळपासच. हे मस्त गावात अशी जत्रा भरल्यासारखी इकडं मस्त मंडई भरली. इकडं आजी बाबा फुल चिखलात भरली आजी. आजी चिखलात फुल टमटम. वा ओ रिक्षावाले काका, साहेबा दूर नहीं जाएगा, नाजुक है ये दिल, ये टूट जाता है. साहेबा निंदे विंदे आए ना.
आम्ही आजूबाजूला पेट्रोल पंप शोधत शोधत शेवटी पेट्रोल पंपावर पोहोचलो. पेट्रोल मस्तपैकी आम्ही भरलं, टंकी आमची झाली आहे फुल. पे केलं पैसे. आता आम्ही बघा पूर्ण टंकी आमची फुल झाली. आता परत टाकीचं झाकण लावलं. हे बघा ऑन the way. हा अर्धा लोकेशनवर पोहोचताच आमच्या मोबाईलची झाली बॅटरी एकदम डाऊन. माझी बायको बघा कशी स्माईल करते. आम्ही फोन लावलाय मागं चार्जिंगला आणि इथं मागं बायको आणि माझी गाडी उभी आहे. आता आम्ही चाललोय बाजूच्या शॉपला जिथं स्वीट आहे. हे बघा या शॉपमध्ये आम्ही फोन लावलाय चार्जिंगला, तुम्ही बघू शकता. चल ग बायको.
फोन मस्तपैकी चार्जिंगला लावलाय. तरी माझी बायको बघा काहीतरी कुठाने करत असते. एका ताईने मदत केलं चार्जिंगसाठी, तर तो फोन आम्ही चार्जिंगला लावलाय. तर हा शूट आम्ही वन प्लसमध्ये काढतोय. तर असं स्वीट भेटला बाजूलाच मोबाईल शॉपीच्या. तर आम्ही फोन चार्जिंगला लावून इकडं आलो. म्हटलं जरा काहीतरी थंड घ्यावं, पण बायकोने थंड घ्यायचं सोडून आईस्क्रीम घेऊन आली. पहिलंच तिला झाली सर्दी. त्या ताईंनी आमची खूप मदत केली, त्या ताईंचा धन्यवाद. एक तर फोनमध्ये बॅटरी बॅकअप खूप कमी आहे. आयफोन आहे म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे इशू कसा असतो. एकतर चार्जिंग संपलेली, मस्तपैकी आम्ही त्या मोबाईल शॉपमध्ये त्या ताईंचा चार्जर घेऊन मोबाईल आम्ही परत चार्ज केला आहे. आता आम्ही परत चाललोय आमच्या लोकेशनला. अजून अर्धा एक तास आहे, पण इकडंच वाजले 3. आता मम्मीला सांगायचं फोन करून की यायला उशीर होईल, तरी पण मागं वातावरण बघा किती छान झालंय. तेरे बिन जिया नहीं ये लगदा मैं तो मर ना दिया. आपला वरती खूप मजा येते. आता पावसाचं वातावरण झालंय, पण आम्ही येताना रेनकोट घेणं विसरलो आहे, कारण की पुण्यात 3-4 दिवसापासून खूप पावसाचा जोर चालू आहे. दिवाळी अख्ख्या पाण्यात गेली आहे, तुम्हाला पण माहिती आहे पुणेकरांनो. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. बोलत Rahul Shinde from the Pune city. ए काहीतरी बोल ना तू पण बाळा.
आईस्क्रीम छान आहे.
आईस्क्रीम छान आहे, काय विषय नाही. माझे राहिले आता मी पण तुला दाखवून दाखवून खाणार.
माझा आईस्क्रीम आहे.
चलो पब्लिक. खूप असं मज्जा येते, खूप जास्त. तुला मज्जा येते का बायको? खरंच का?
हो.
लय मस्त असं वातावरण झालं. तुम्ही पण या तुमच्या बायकोला घेऊन, फॅमिलीला घेऊन. खरंच मस्त असं वातावरण झालं. चल चले कहीं उडते हम चले कहीं. आता आम्ही पोहोचलोय गावात, पण गावाचं नाव नाही माहिती. इथं असं लिहिलंय विठ्ठलवाडी पौड रस्ता. तुम्ही बघू शकता असे दोन रस्ते फुटलेत, पण आम्हाला जायचंय.
नाकोडा ज्वेलर्स.
दादा मुळशी कुठं? हम आधे ही रास्ते में पहुंचे हैं, तो अभी और जाने को 20 किलोमीटर बाकी है. चलो.
एकदम भन्नाट अशा वातावरणामध्ये आता नेमकं झालंय पावसाचं एकदम आगमन झालंय. अख्खं मूड एकदम खराब झालंय. तुम्ही बघू शकता आता मी भिजलोय अख्ख्या पावसामुळं. अख्खं मूड माझं वाट लागली यार, पण थांबायला कुठंच जागा नाहीये. आता बघतोय आम्ही, शोधतोय जागा की कुठं थांबायचं आणि काय नाही. एक तर रेनकोट नाही घेतला ना काय नाही घेतला आणि पाऊस एकदम जोरशात चालू आहे. बायको एकदम चष्मा घालून हवा करते. तरी आम्ही आता थांबलोय, गाडी घेतली बाजूला. ऑलरेडी लोक इथे थांबले होते, तुम्ही बघू शकता.
लय जोरात पाऊस आलता बाबा, बाप रे बाप. आता थांबलो आम्ही इथं, बघा आमची मॉडेल थांबली. पाऊस काय थांबायचा नावच घेणार नाही. 15 ते 20 मिनिटं झालं आम्ही पाऊस थांबण्याची वाट बघतोय, पाऊस काय थांबत नाही. अख्खे कपडे माझे ओले झाले बाबा. काय करा, काय नशिबाने काय आजचा दिवस राव. आम्ही तर सुकतो आणि तिकडे गाडी अख्खी पहिलीच वल्ली झाली आणि त्यात आता सीट पण वल्ली झाली. आता माझी बायको पण परत होणार वल्ली. आजचा दिवस खराब चाललाय, पण काही विषय नाही, आम्ही परत एन्जॉयफुल बनवणार. असं वाटतंय की लय उशीर होईल तिकडे जायला, अजून 20 किलोमीटर बाकी आहे. तर आम्ही असा डिसिजन घेतो आता परत घरी जावं. तर अर्धवट आम्ही आमचा ब्लॉग संपवतो. सगळं बघितल्याबद्दल त्यासाठी धन्यवाद. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. Thank you.
Bye bye.
Mission cancel करायचं होतं, पण बायकोने सांगितलं मला डॅम बघायचंच आहे. मग आता आम्ही थेट पावसामध्येच चाललोय आता डॅम बघायला. पहिलीच लय थंडी वाजायला लागली, एक तर अख्खा भिजलोय मी.
थंडी वाजायला लागली, ताप घ्या.
ताप घ्या. एक तर एवढं गारटलोय, एवढा पाऊस वरून चालू आहे, तरी आता आम्ही जाणार मुळशी डॅम पर्यंत. तरी पावसा पाण्यात जरा मजा करू.
असे.
1-1.5 तासानंतर आता कुठं जाऊन पाऊस थांबलाय, तरी आम्ही आता पुढचं ट्रॅव्हल सुरू करणार आहे. तरी बघा तुम्ही तब्येत पण मानकायला लागली. असं वातावरण झालं इथं, असं वाटतं की बाहेरच्या देशात आलोय कुठंतरी. माझ्या बायकोच्या गावाला नेपाळला आलोय.
प्रत्यक्षात ढग खाली उतरलेत. कॅमेरा कॅप्चर करेल का नाही मला नाही माहिती, पण आमच्या डोळे बघून एकदम तृप्त मन झालंय. इतकं मस्त वातावरण झालंय. बघा तुम्हाला किती कसं वाटतं. डोंगर दऱ्यातून बाहेर निघताना आभाळ. पुढे जाण्याचं डिसिजन आम्हाला खूप चांगलं पडलं. तर आम्हाला वाटलं खूप महागात पडेल, पाऊस काय थांबणार नाही असं वाटलं, पण पावसाने आपली ऐकलं बातमी रीतीने. पाऊस गेला, पाऊस थांबला, आम्हाला अख्खा भिजून त्याला एकदम मजा वाटते आता. काय विषय नाही. आता आम्ही चाललो हळूहळू फिरायला, फिरायला, फिरायला. पाऊस लागल्याने माझी बायको येड्यावानी करताना. मुळशीमध्ये आम्ही मस्तपैकी पोहोचलोय. मुळशीमध्ये मस्त काम चालू आहे घाटात. ब्रेक लावा, ब्रेक लावा, ब्रेक लावा. आजी मावशी काकू काका सगळेजण चौकात चला. पावसा पाण्याचं वातावरण आहे, सगळ्यांना तर पडताल एकदम घसरून.
मस्तपैकी आम्ही इथं गाडी आता पार्क केली, माझी बायको आणि मी. आता शेवटी पोहोचले आम्ही डॅम जवळ. तुम्ही बघू शकता आमच्या समोरच डॅम आहे. गाडी लावली, आता आम्ही इथं मस्त चाललोय. इकडे लोगो लावलाय टाटा कंपनी पॉवर लिमिटेडचा. तर आम्ही आज चाललोय इकडून. मस्त जरा 4-5 फोटो काढतो. वा, एकदम शांत असं वातावरण झालं. गाडी चावी काढली, हा काढली, दिया दिया. अवतार बघा कसं झालाय. चलो.
कपड़े कितने अच्छे लग रहे हैं। के बीच में जा।
चला जाताना आम्हाला भेटला एकदम मस्तपैकी एक हॉटेल. तर इथं आम्ही नाश्ता वगैरे करणार आहे. त्याच समोर असा एकदम भारीतला असं मस्त असं एक लोकेशन फोटो वगैरे काढण्यासाठी. तर जाऊन द्या, आम्ही थोड्या वेळ जरा नाश्ता करतो. तोवर बाय बाय. परत पावसाचं वातावरण सुरू झालं. परत पावसाचं वातावरण सुरू झालं.